जय भीम, जय भीम. आम्ही अनेक दिवसापासून पाकिजा कॉलनीमध्ये जे उरलेले रोडचे बांधकाम बाकी आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही 6 महिन्यापासून नगर परिषद प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून हे कळून राहिलो का तिथे खूप मोठे मोठे गड्डे झालेले आहे आणि तिथे अधुरे जे रोड तुम्ही सोडलेले आहे त्याच्यामुळे तिथे तिथे राहणाऱ्या लोकांना अनेक त्रास सहन करावं लागते आणि तिथे एक धार्मिक स्थळ असून तिथे लोक नमाजाला जातात आणि मदरसाही असते तिथं. त्यामुळे आम्ही अनेक दिवसापासून नगर परिषद प्रशासनाला हे सांगू राहिलो का तिथे पाणीच्यामुळे खूप त्रास होत आहे, पण नगर परिषद प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे हे नाकारता येत नाही. आम्ही अनेक डाव भेटूनही इंजिनियर साहेबाला पण भेटलो, आम्ही नगर परिषद प्रशासनचे CO साहेब आहे त्यांना पण भेटलो, त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, नाकारता येत नाही. त्यामुळे ना इलाज म्हणून आज आम्ही 25 तारखेपासून नगर परिषदच्या समोर आमरण उपोषणावर बसत आहोत हे सांगू इच्छितो आहोत. जेव्हापर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही आम्ही तिथून उठणार नाही हे आम्ही सर्व नगर परिषद डिपार्टमेंटला सांगू इच्छित आहोत.